नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 17/12/2025, लासलगाव कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये 1008 गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर कालच्या आवकच्या तुलनेनुसार आज थोडीफार आवक कमी झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये टॉप काही वक्कल 3100 रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. चला तर मग लासलगाव येथील कांदा मार्केट पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 1008 गाडी, किमान दर 350 रुपये, कमाल दर 2900 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये कांदा मार्केट हे स्थिर झालेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, लासलगाव कांदा मार्केटमध्ये आज आवक ही कमी झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.